गंगरानी साहेब यांना माझी विनंती आहे, आझाद मैदान येथे खड्डेमध्ये वेव वेगवेगळीकडे पाणी भरल्याने व याती या ठिकाणी वेगवेगळ्या राज्यामधून लोक येतात महाराष्ट्रातील, त्यामुळे येथे कचऱ्याचा मोठ्या प्रमाणामध्ये साठा जमलेला आहे वेगवेगळ्या ठिकाणी आणि पाणी खड्डेमुळे पाणी जमलेले असल्यामुळे डेंग्यूचा प्रादुर्भाव वाढला आहे. याची दखल घ्यावी व इथे येथील उपोषणकर्ते व आंदोलकांचे हे मतही ऐकून घ्यावे, त्यांचं काय म्हणणं आहे.
राजेंद्र दिगंबर पाटील, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद नागपूर. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून आझाद मैदान येथे तब्बल दीडशे दिवसापेक्षा जास्त दिवस इथे मी उचित मागण्यासाठी बसलेलो आहे. परंतु आता जूनपासून पावसाळा सुरू झाल्यामुळं आझाद मैदानामध्ये पाणी खड्डे खड्ड्यामध्ये पाणी साठलेलं आहे. त्याच्यामुळे ते मच्छर मच्छर वाढलेले आहेत आणि त्याच्यामुळं आम्हाला इथं उपोषणाच्या ठिकाणी मच्छर चावत असल्यामुळं आम्हाला त्रास होत आहे. म्हणून पोलीस प्रशासन आणि महानगरपालिका आयुक्त यांना माझी विनंती आहे की आझाद मैदान परिसर स्वच्छ राहिला तर आमच्या आरोग्याला धोका निर्माण होणार नाही आणि डेंग्यू मच्छरापासून विनाकारण उपोषणकर्ते आंदोलकाचा बळी जाणार नाही. या यासाठी आरोग्य विभागाने काळजी घ्यावी एवढी विनंती.
हो, साधना नागाजी विरकर. मी पाच महिने झाले, चौदा मार्चपासून मी इथं उपोषणाला बसलेले आहे. उन्हाळा होता त्यावेळेला एवढं काय वाटत नव्हतं, पण आता पावसामुळे इथं खड्ड्यांमध्ये पाणी किंवा मोठे मोठे आंदोलनकारी येतात, त्यांनी खाऊन टाकलेल्या प्लेटा किंवा पाण्याच्या बाटल्या, झाडाची गळलेली पानं, हे आमच्या बाजूलाच झाड पडले आज किती दिवसापासून, दहा पंधरा दिवस होऊन गेले ते झाड पडलेलं, ते पण अजून नगरपालिकेनं उचललेलं नाही. आणि ह्या घाणीमुळं घुशी तर इथं आहेतच, पण त्याच्यामुळं अजून पाण्यामुळं मच्छर, डास, बाकीचे काय बारीक कीटक, याच्यामुळे या प्रादुर्भावामुळे आम्हाला डेंग्यू मलेरिया होण्याची शक्यता आहे. कारण आम्ही जिथं बसतो त्या आजूबाजूच्या परिसरात सगळी झाडांची गळून पडलेली फळं वगैरे आहेत, सडलेली पानं, त्याच्यामुळे जास्त त्रास होण्याची शक्यता आहे. तर हात जोडून विनंती आहे नगरपालिकेला की इथला.
बघा, मी एक दलित समाजसेवक असून या आझाद मैदानामध्ये चोवीस अकरा दोन हजार एकवीस पासून आजपर्यंत मी कंटिन्यू इथे या आझाद मैदानामध्ये आंदोलन करतोय. अनेक पावसाळे मी बघितलेत या तीन वर्षामध्ये. या आझाद मैदानामध्ये या पावसामुळे जे पाणी साचतंय त्या पाणी साचल्यामुळे किंवा ह्या दुर्गंधीमुळे हे मच्छर वगैरे चावतात.
या मच्छर चावल्यामुळे मला आतापर्यंत कमीत कमी सात ते आठ वेळा जीटीएल हॉस्पिटलला ऍडमिट करण्यात आलेलं आहे.
अच्छा.
काय आणि या आझाद मैदानामध्ये जे आंदोलक करते, जे काही खाण्यापिण्यासाठी जे काही प्लेट्स वगैरे आणतात, बाहेरून पार्सल जेवण आणतात किंवा अशा रिकाम्या बाटल्या, हे सगळं इथं हे दुर्गंधी असल्यामुळं याचा वास तर येतोच येतो आम्हाला, परंतु या ठिकाणी मलेरिया वगैरे झाल्यामुळे किंवा बारीक डास चावतात, त्यामुळे कसं होतंय की प्रकृती अनेक वेळा खराब होती. तर माझी महानगरपालिका शासनाला एक हात जोडून विनंती आहे की त्यांनी लोकांना जो काही मच्छरामुळे किंवा या डासामुळे जो काही डेंग्या वगैरे किंवा इतर कुठले रोग वगैरे निर्माण होऊ नये किंवा त्यांच्या प्रकृती खराब होऊ नये याकरिता आपण लक्ष घालावं आणि या ठिकाणी औषधाची फवारणी करावी एवढी.
या देशातील, या राज्यातील महत्त्वाचं ठिकाण म्हणजे आझाद मैदान. ह्या आझाद मैदानामध्ये हजारो लोक आंदोलनासाठी येतात, पण इथल्या प्रशासन म्हणजेच महानगरपालिका दुर्लक्ष करत आहे. कारण पावसामध्ये इथं स्वच्छता होत नाही, ठिकठिकाणी पाणी साठलेलं आहे, मच्छरचा प्रादुर्भाव वाढलेला आहे आणि ही मच्छर चावल्यानंतर जर इथे आंदोलक जे येतात त्यांना जर आजार झाला त्याला जबाबदार कोण? तरी या नगरपालिकेच्या कार्य अधिकाऱ्यांना नम्र विनंती आहे की तात्काळ दर दिवशी सकाळ संध्याकाळी हे आझाद मैदान स्वच्छ करणे गरजेचं आहे आणि जे बाथरूम वगैरे आहेत ते पण वेळोवेळी क्लिनिंग करणे गरजेचं आहे. नाहीतर आम्ही ह्याच्याबद्दलसुद्धा आंदोलन करू.
Cool, these brothers my guys. Know that they fly, know that they ride or die.
Why they wanna move like that? Why you want gone? Why you want act like that? Why you play hard? No rush, go and move.